राईट साईडचा रोड आहे ना, त्याच्याने जायचं. तो जाण्यासाठी आहे. हा.
श्रीमलू कसं बघताय सुवान वगैरे.
मम्मी मम्मी म्हणते माझं बर्फ.
बापरे, तुझी पर्सचे डोळे तर खालीवर होतात. गाणं पण म्हण. आमची शॉपिंग चालू आहे. काय काय गोष्टी घ्यायच्या होत्या त्या घेऊन झालेल्या आहेत, परंतु भयानक थंडी आहे, त्यामुळं बाहेर आलं की थंडी वाजते.
हे आवडते बोलून.
ते टिश्यू खाऊ नको, एक कुठला तरी घ्या. हॅलो एव्हरीवन, तर आता वाजलेले आहेत तीन आणि आज आम्ही निघालेलो आहोत सगळे मिळून सायकलिंग करायला. इथे शरूची सायकल आहे, इथे माझी सायकल आहे.
मला मग लॉगी लॉगी मला तू माझ्या सायकलवर पण बसायचं होतं.
हो ग बाई, तुला तुझी सायकल देत नाही ना आम्ही. हम्म, तू बस आता बाबाच्या मागे. ताई ताईची सायकल चालवते, मी माझी. चला जाऊया. एका मागे एक सगळे निघालेले आहेत सायकलवरती. आणि थंडी म्हणाल तर खूप थंडी आहे. अगदी दोन मिनिटच झालेले आहेत घरातून निघालो तर, परंतु सगळे गाल वगैरे असे लाल लाल झाले सगळ्यांचे. परंतु घरात बसून बसून पण सगळे कंटाळले होते आज, त्यामुळे म्हटलं एक राऊंड मारून येऊया बाहेर. बाहेरून एक राऊंड मारून आलं सायकलवरती तर सगळे फ्रेश होतील आणि बाहेरची फ्रेश हवा लागल्यावरती माइंड पण फ्रेश होईल. त्यामुळे सगळे बाहेर पडलेले आहेत. मुलींना सायकलिंग करायला प्रचंड आवडतं. सायकलिंग करायला त्या कधीच कंटाळत नाही. श्रीमयी पण म्हणत होती की माझी सायकल मी घेते, परंतु लांब जायचं असेल तर तिला आम्ही नाही घेत तिची सायकल, कारण तिला अजून येत नाही आणि तिचे सायकलचे साईड व्हील पण काढलेले नाही आहेत अजून, त्याच्यामुळे सायकल जास्त फास्ट पण चालवता येत नाही.
गाडी अलाउड नाही त्याच्या.
आता तू ना राईट साईडने चालायचं, जा पुढं माझ्या.
श्रीमो
राईट साईडचा रोड आहे ना, त्याच्याने जायचं. तो जाण्यासाठी आहे. हा.
श्रीमलू कसं बघताय सुवान वगैरे.
मम्मी मम्मी
येस, पुढून हॉर्स आलाय. श्रीमयीला आमच्या हॉर्स फार आवडतात. सायकलिंग करून घरी आलोत आणि आत्ता कॉफी वगैरे घेतली, गरम गरम येताना क्रुसोन आणले होते ते खाल्ले आणि इथे आणून यांना यांचे कपडे वगैरे चेंज केले.
मम्मी पण माझं पाणी खाटली होती दुसरी.
तू काय बोलत होती आत्ता?
Uno, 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 dos, cuatro, uno, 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 dos, cuatro.
That means gulab jamun.
Gulabjamun सारखं दिसते तू.
उई बापरे, माझी राणी.
तू खूप गुलाबजाम सारखं दिसते.
तुम्हाला माहिती का?
आ, लय थंड हात आहे शिमू, खूपच थंड हात आहे.
Uno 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 dos म्हणजे one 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 two three four.
नाही, uno, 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 dos,
In
कुठली लँग्वेज बोलताय?
cuatro.
Spanish.
नाही, स्पॅनिश नाही, रेक्स.
Rex.
जायचं आता खाली, चला जाऊया.
नाही. Okay, bye.
आत्ता पावणे सात वाजत आल्या, मुलींचं जेवण झालं, परंतु आज मला समोसे खाऊ वाटलेले आहे, त्यामुळं हल्दीराम्सचे फ्रोझन समोसे घेऊन आले. आठ समोस्याचं पॅकेट मिळतं, ते आणलेलं आहे. तर असं कधी समोसा खाऊ वाटला तर समोसा बनवायला खूप वेळ जातो, त्यामुळे घरी न प्रयत्न करता फ्रोझन समोसे आणलेत. ते आता एअर फ्रायरमध्ये तुम्ही फ्राय करू शकता किंवा मग ऑइलमध्ये किंवा मग ओव्हनला बेक करू शकता. तर आता मी तेलात तळणार आहे त्यांना. त्याच्यासोबत चटणी पण येते, ग्रीन चटणी आणि लाल चटणी काढलेली आहे. मी येथे ठेवलेले आहेत बटाटे उकडण्यासाठी, म्हणजे नाश्त्याला पराठे करता येतील. तर आज नाश्त्यामध्ये आलू पराठा आहे. वाजलेले आहे सकाळचे नऊ. अजून मुली आणि डॅडी उठायचे बाकी आहेत, कारण रात्री त्यांना आम्ही मूवी दाखवलेला. तर आम्ही काय केलं की दिवसभर दिवसभर मुलींना बिलकुल टी व्ही देत नाही, त्यांना एंगेज ठेवतो वेगवेगळ्या प्रकारे. एकतर बाहेर घेऊन जातो फिरायला किंवा घरातल्या घरात खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी त्यांना देत असतो आणि त्या ॲक्टिव्हिटीजमध्ये आम्ही पण सामील होतो, म्हणजे त्यांना पण छान मजा येते आमच्यासोबत खेळायला. त्यामुळे दिवसभर टी व्ही बंद असतो आणि मग फॅमिली टाईम, जसं आपण सगळे लहानपणी आपल्या आपल्या कुटुंबासोबत सगळे बसून एक चित्रपट बघायचो किंवा मालिका बघायचो, अगदी त्याप्रमाणे फक्त आता मुलींच्या एजनुसार आम्ही मूव्ही लावतो आणि आम्ही पण त्याच्यात सामील होतो मस्त. त्यामुळे मग नऊ साडेनऊ दहाच्या आसपास त्या झोपी गेल्या मूव्ही संपल्यानंतर ना, त्यामुळे ते उठतील पण उशिरा, नऊ साडेनऊच्या आसपास उठतील. तर बारा तासाची छान झोप घेतात त्या. आणि मी तोपर्यंत आता उठून आंघोळ वगैरे आटपून आलेली आहे आणि आता नाश्त्यासाठी बटाटे ठेवलेले आहेत उकडण्यासाठी, म्हणजे की नाश्त्यामध्ये आलू पराठे करेल. घरात छान पोटभर नाश्ता वगैरे करून बाहेर पडलं की मग थंडी पण कमी वाजते आणि मग सोबत पण काही काही गोष्टी घेऊन जात असते पदार्थ, म्हणजे घरातले थोडे बाहेरचं काही दिसलं चांगलं तर ते असं दोन्ही पण आहारात सामील असतो. जास्त करून आपण घेऊन जात असतो बरोबर फ्रूट्स म्हणा, काहीतरी पदार्थ बनवून, जेणेकरून बाहेर थोडंफार गरम वगैरे घेतल्या जातात, कारण मुली येत्या हट्ट करतातच, परंतु पोटभर म्हटलं की कधी कधी काही मिळतं, कधी कधी काही मिळत नाहीत पदार्थ. त्यामुळं मग आपलं पण बॅकअप असावा म्हणून आम्ही आमच्याबरोबर पदार्थ कॅरी करत असतो. त्यामुळे लागलेली आहे मी कामाला.
ते तिघं उठायच्या आधी आधी काम आटपून घेते, छान नाश्त्याची तयारी करते. गरमा गरम आलू पराठा तयार होत आहे आता. चला खाऊन घ्या, पटापटा ब्रेकफास्ट करा.
I got Nutella bread on my bread.
इथे गरमागरम सगळे पराठे करून झालेले आहेत. नाश्ता वगैरे आटोपला आमचा, बारा वाजलेले आहेत. सगळ्यांचं खाऊन पिऊन झालं, सगळे रेडी झालेले आहेत. आता आम्ही निघणार आहोत. बॅग भरून झालेली आहे. बॅगमध्ये पण थोडेसे पराठे घेतले सोबत आणि फ्रूट्स वगैरे घेतले. कॉफी घेतली आहे थोडीशी, कारमध्ये वॉटर बॉटल. आता आम्ही निघालेलो आहोत बेलमर एरिनाला. आजचा आमचा झूचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे.
दादूच्या ऑफिसमध्ये.
येस, तर आता आम्ही आधी चाललेलो आहोत मुलींसाठी हँड ग्लोव्ज वगैरे आणण्यासाठी, कारण की सायकलवरती वगैरे गेलो तर फार थंड हात पडतात, त्यासाठी सायकलवाले जे हँड ग्लोव्ज असतात ते घ्यायचे आहेत.
पण माझ्याकडे ऑलरेडी हे वाले, ते खूप न्यू वाले.
न्यू आहेत पण तरी सायकल चालवायची ना तुला, सायकलसाठी नवीन आणायचे. दीदी
हा. आणि माझी बॅग
काल कसं वाटलं तेरा किलोमीटर सायकल चालवून?
माझी बॅग हसते आणि हसते आणि हसते.
मला अजून सिक्स किलोमीटर चालव मला अजून सिक्स किलोमीटर चालवायची होती, मग ट्वेंटी किलोमीटर झालं टोटल.
अरे बापरे. <laughs> सायकल चालवायला चालायला शर्वरी कधीच कंटाळत नाही. श्रीमईचं उलटे, श्रीमई लगेच कंटाळते, रडणं सुरू होतं, मग कडे घ्या.
नाही
नाही काय तू कंटाळा करते ना?
नाही कंटाळा करत, मला गाडीने कंटाळा येतो पण सायकलनी नाही.
आम्ही इथून असं आम्ही इथून असं गेलो होतो.
अरे बापरे, गाडीने कंटाळा येतो.
इथून आम्ही हा आणि सायकलनी नाही.
आम्ही
हा बोलताय.
आम्ही इथून असं आलो होतो.
हम्म, काल इथून गेलेलो ना या सायकलच्या रोडने इकडल्या.
ब्रेक.
येस.
तेव्हा मी आणि मी आणि दीदी आणि दादू आणि दीदी बीचला गेलो होतो, तेव्हा माझी पण सायकल आणली आणि मी खूप पेडल करत होती आणि आम्ही प्लेग्राऊंडला जाणार होतो.
हम्म, तेच की.
हा, तेव्हा खूप खूप थंड होत.
हो ना, किनाऱ्याहून चाललोय आम्ही, नदी किनारचा रोड चूज केलाय आज.
आणि गाणं म्हणते माझं बर्ड ही.
बापरे, तुझी पर्सचे डोळे तर खालीवर होतात. गाणं पण म्हणते, दाखव
हा हा
That button बटन
एकदा. <laughs>
पण मागून का?
तुला माहिती का, रोज सकाळी दरवेळेला सकाळी विंटरमध्ये ना आम्ही ऑफिसला जातो ना, तर तेव्हा रोईंग करत असतात आणि त्यांना तहान लागली किंवा भूक लागली है ना, दमले असतील तर ना त्यांच्याबरोबर काही लोक सायकलवर असतात आणि त्यांच्याकडे मोठा मेगाफोन माईक मेगाफोन असतो, त्याच्याने त्यांना हे करत असतात, इन्स्ट्रक्शन देत असतात किंवा चिअरअप करत असतात.
हम्म. हम्म.
प्रत्येक माणसाबरोबर एक माणूस असतो आणि त्यामुळे त्याच्याकडे बॅग असते, सायकलवर असतो, बॅग असते, म्हणजे त्याची मम्मी किंवा डॅडी किंवा कोणतरी असतील.
हा. हम्म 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 हम्म.
आणि ते मग बॅगमध्ये कॉफी हे ते असते. त्यांना भूक लागली किंवा असे तहान लागली किंवा हे लागलं ना, ते असं कॉर्नरला येतात.
हा, येतात.
मग त्यांचे आई वडील किंवा जे कोण आलं असेल ते इकडं साईडला सायकल लावून मग त्यांना हेल्प करतात किंवा काय पाहिजे असेल ते देतात.
हा, सोबत.
ते आता असं जागा आहे ना, असं थांबून करतात.
हा, पण हे इतक्या थंडीमध्ये करणं, रोईंग करणं.
रोईंगचं तेच आहे ना, स्पोर्ट आहे. आता कुठलाही स्पोर्ट असेल, थंडी असू दे किंवा गरमी असू दे, ज्या कंडिशनमध्ये आहे. कारण विंटर ऑलिम्पिक्समध्ये आहे ना गेम, आणि विंटर ऑलिम्पिक्स असतात है ना, समर ऑलिम्पिक्स असतात, तर वेगवेगळे गेम्स वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये असतात ना.
हा, रोईंग. तर आता आमची शॉपिंग चालू आहे. काय काय गोष्टी घ्यायच्या होत्या त्या घेऊन झालेल्या आहेत, परंतु भयानक थंडी आहे, त्यामुळं बाहेर आलं की थंडी वाजते. शॉपमध्ये गेलं की भारी वाटतं, त्यामुळे जास्तीत जास्त शॉपमध्ये आम्ही आज जात आहोत आणि घेऊन झालेत बऱ्याच गोष्टी. मुलींचं सारखं चालू आहे रडणं फुगणं. हे बघ शिमू किती लाज नाही खबर नाही, ओरडू नको जोर जोरात. तर तिला ओली बोलून खायचेत म्हणून ती आता शॉप बघितले मागे तिने, त्यासाठी रडारडी चालू आहे. ती घेतला ना एक श्रीमयीने, तिने पण घेतला, तू पण घेतला. एक कुठला तरी घ्या श्रीमयी.
एक त्यापेक्षा मोठावाला घ्या ना, एक का दोन घ्यायचे छोटेवाले?
मी हे वालं हे एकच घेऊ.
नको नको, एकच घ्या मोठा.
त्यातलं बघ कुठलं घ्यायचं तिथे तुला.
दोन घेऊया नाही तर.
चला ते ठेवून दे, ए छोटं ठेवून दे.
छोटा ठेव शिमू,
हे मोठावाला घेतला ना तिने आपल्यासाठी.
मला छोटा वाला आवडतो, मोठा मला फेका येत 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 नाही म्हणून मोठा वाला फेकायला.
मी तुला नंतर घेऊन देते छोटावाला.
माझ्या फ्रेंड स्कूल मध्ये घेऊन जाते बॉल आणि मला कॅच कॅच खेळायचं माझ्या बॉल मध्ये. लाव.
डिकॅथलॉन मधून आता बाहेर पडलोय. अजून काय पाहिजे? चला, ती घेतलेली आहेत ओली बोलन.
काय?
मला खूप प्रचंड आवडतं.
येस, आणि श्रीमयी एन्जॉय करते आता येईल हो की नाही? ओली बोलन कसं आहे? छान आहे. या शॉपमधून आता आम्ही ओली बोलन घेतलेले आहेत.
प्रचंड हे आवडते व्हॉलीबॉल. खूप खूप
ते टिशू खाऊ नको, टिशू खाली पाडू, टिशू खाली हातात पकड, नाही पडला नाही. हम्म.
झालं. मग हे असं माझ्यासाठी हे मा हे दीदीसाठी आणि हे माझ्यासाठी आहे का?
काय काय आणलं तुम्ही आज डिकॅथलॉन मधून? डॅडीसाठी आणलेले आहेत ग्लव्स.
हे माझ्यासाठी आहे का?
हो, ते तुझ्यासाठी आहेत.
Thousand pieces of puzzle.
Wow, nice.
Thermal socks,
Thermal socks आणलेत घरात घालण्यासाठी दोघींना.
आता झालं.
सायकलसाठी सॉक्स, हे हँड हँड ग्लोव्ह आणले.
हम्म.
हे आता जाऊ शकतो का बाहेर फिरायला?
आणि शरूने आणलंय फुटबॉल
माझं मी पण घेतलंय.
आता डॅडी बरोबर ती रोज प्रॅक्टिस करणार आहे.
It's okay. I only can.
आणि शिमूने आणलाय
हे छोटा. हा
<laughs>
छोटा फुटबॉल.
दे माझं. I don't need to practice. I can always.
तर एवढी आज आमची शॉपिंग झालेली आहे. महत्त्वाच्या गोष्टी होत्या जे हँड ग्लव्ज आणणं, त्यासाठी गेलेलो होतो आज खास, कारण खूप थंडी आहे आणि बाहेर गेल्यानंतर ना हात.
हा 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 भारी वाटतं हे घातलं.
हे थर्मलवाले आहेत ना.
हे
हा, आतमध्ये एक लेअर आहे थर्मलची.
हे कट कर नाही, हे कट करते मी, कट कर.
हम्म.
ए थांब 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 थांब, मी हेल्प करतो.
डॅडी करू देतात.
दादू मोठे, दादू मोठे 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 का का घेतात कात्री?
आणि शर्वरीला आमच्या पझल खूप आवडतात, त्यामुळे आम्ही तिला तिचे तिच्यासाठी आम्ही नेहमी हे हा वन थाउजंड पझल आहेत हे. येस, वाव.
कट कर ना दादू,
आणि ती काही मिनिटांमध्ये ते पूर्ण सॉल्व करते पझल.
कट कर.
आता हे याला वेळ लागेल, हे जास्त आहे ना one thousand, that's why.
You will see. एक सेकंड बनवलं मी.
हो, एक एक सेकंदात it's not possible.
Is for me. Can I have the scissor, please?
Wait,
First, माझं कुठलं पण
दोन्ही सेम साईज आहे तिची.
same size आहेत. आपण त्याच्यावरती काहीतरी आहे ना साईन करूया, खून करून ठेवूया की शर्वरी शिमी.
आपण आता जाऊ शकतो का फिरायला?
I
आता कुठे जाती?
मम्मा मम्मा
फिरायला तू म्हणली होती ना जायचं आपण फिरायला.
सायकल.
हम्म.
मग हा बघा, इथे मी ब्लू करते आणि शिमूच्या ह्याला पर्पल करेल. नको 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 करायला.
तुझ्या एकटीला केलं तरी चालते तुझ्या ह्याला.
ओके, मला नको करायला माझ्या.
हम्म.
मम्मा घालून आता घालू शकते का?
आता मी बनवत आहे पिठलं आज संध्याकाळी मस्त. आता विचार आला की आपण झणझणीत पिठलं बनवूया आणि त्याच्यासोबत बाजरीची भाकरी. तर खूप दिवस झालं भाकरी आणि असं पिठलं वगैरे खाल्लेलं नाही आहे, त्यामुळं म्हटलं चला तर मुलींसाठी पराठे आणि आमच्या दोघांसाठी छोटे छोटे दोन भाकरी करते आणि सोबत पिठलं. जरी डॅडीला भूक लागली तरी ते पण आवडीने खातात पिठलं भाकरी. करून घेते स्वयंपाक पटापट. एकदम साधं पिठलं करायचं आहे. मिरची आणि लसूण ठेचून घेतलेला आहे, मस्त फोडणी देते आणि नंतर पीठ पेरून गाठीचं पिठलं बनवते, भाकरी करून घेते. चला, झालेलं आहे पिठलं, बाजरीची भाकरी तयार आणि सोबत घेतलेली आहे आमटी जी कालची शिल्लक आहे. आमटी पण गरम केलेली आहे. भाकरीबरोबर शिळी आमटी पण खूप छान लागते. ते कमेंटमध्ये सांगा की कोणाकोणाला, म्हणजे की पुरणपोळी जीव दिवशी आपण तर आमटी करतो ती तर खातोच, परंतु खास कटाची आमटी दुसऱ्या जीव दिवशी जास्त टेस्टी लागते. तर तुम्हाला पण आवडते का हे कमेंटमध्ये सांगा. मस्त जेवणाचा आस्वाद घेते. मुलींना त्यांचं जेवण दिलेलं आहे, मी पण जेवण करून घेते. हे तुम्हाला अभ्यास करायला सांगितलं, हे काय चालू आहे तुमचं?
लाडू.
अभ्यास सोडून सारं होते हो की नाही, लाड हे ते करून घ्या. तर आता जेवण वगैरे आटोपली आणि यांना दोघींना बसवलेलं आहे अभ्यासाला.
दीदी, आपण
श्रीमयचे अल्फाबेट्स गिरवणं चालू आहे. तर चला याच नोटवरती आजचा हा व्लॉग थांबवते.
चीज
I hope तुम्हाला आवडला असेल.
चीज
आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि खूप मजा करा.
खूप खूप मजा करा. हो चालते, चला या.
If you like um, अभ्यास, comment down below. If you don't like, then don't comment.
<laughs>
Bell icon दाबा.
चला यांनी आता दुर्लक्ष करण्याआधी मी थांबवते आणि यांच्याकडून अभ्यास करून घेते. बाय.
Bye.
चला बसा.
L L L no. Birthday. L L L no. Birthday.